आज आपण शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा म्हणजे SQAAF या ठिकाणी माझं भरलेलं आहे बघा. आता पूर्ण या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो बघा, हे माझं पूर्ण या ठिकाणी भरलेलं आहे. या ठिकाणी मला फक्त आता हे पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करा या टॅबवर या ठिकाणी मी क्लिक करतो. आता या ठिकाणी हमीपत्र येतं बघा, या हमीपत्राला या ठिकाणी मी क्लिक करतो. हे बॉक्स आहे बघा, या बॉक्सला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी प्रतिसाद नोंदवलेले मानके तुम्हाला दिसते बघा आणि प्रतिसाद न नोंदवलेले मानके देखील या ठिकाणी दिसते. आता या ठिकाणी असे म्हटलेलं आहे, तुम्हाला मागे जायचं आहे का, मागे जायचं याला या ठिकाणी तुम्ही क्लिक करू शकता, परत तुम्ही या ठिकाणी मागे जाऊ शकता. आता या ठिकाणी मला मागे जायचे नाही, मी पूर्ण मानके या ठिकाणी भरलेले आहेत. तर पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करणार याला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे बघा, या ठिकाणी मला आपला प्रतिसाद प्रतिसाद नोंदवलेल्या मानकांची संख्या एकशे तेरा आहेत, प्रतिसाद न नोंदवलेल्या मानकांची संख्या शून्य, लागू नाही हा पर्याय निवडलेल्या मानकांची संख्या पंधरा आहे. या ठिकाणी तुम्हाला यातही तुम्हाला बदल करायचा असेल तर आपला प्रतिसादात बदल करू शकता. या ठिकाणी दिलेले बघा ही टॅब, आपला प्रतिसादात बदल करा, याला जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला हे मान्य नाही, मग तुम्ही परत जाऊ शकता आणि परत तुमचं जे तुम्हाला वाढ गुण वाढवायचे असेल तर ते तुम्ही गुण या ठिकाणी वाढवू शकता. या ठिकाणी मला प्राप्त गुण दोनशे ऐंशी चारशे बावन्न म्हणजेच शंभरपैकी किती. आता या ठिकाणी मी माझी श्रेणी काढतो. श्रेणी काढण्यासाठी या ठिकाणी आपण चारशे बावन्न पैकी दोनशे ऐंशी, मग या दोनशे गुण दोनशे ऐंशी गुणिले शंभर भागिले चारशे बावन्न, याचा अर्थ या ठिकाणी एकसष्ट टक्के मला मिळाले बघा, आमच्या शाळेला एकसष्ट टक्के गुण मिळाले. तर याचा अर्थ आपण श्रेणी पाहूया, हे मला मान्य आहे का नाही ते पाहून घेऊ. या ठिकाणी जर श्रेणीचा आपण अभ्यास केला, आपल्याला कोणती श्रेणी लागू होते, या ठिकाणी एकसष्ट दिलेलं आहे बघा, म्हणजे बी एकसष्ट ते सत्तर याचा याचा अर्थ बी श्रेणी. आता बी श्रेणी मला मान्य आहे म्हणून मी या ठिकाणी काय करतो बघा, या ठिकाणी बॅक येतो.
आणि मला मिळालेली ही श्रेणी प्राप्त गुण दोनशे ऐंशी चारशे बावन्न पैकी चारशे बावन्न पैकी दोनशे ऐंशी गुण मिळाले. याचा अर्थ मा माझ्या शाळेला ब श्रेणी मिळणार आहे, म्हणजे बी श्रेणी मिळणार आहे, हे मला मान्य आहे. आता या ठिकाणी आपला प्रतिसाद यशस्वीरित्या नोंदवलेला आहे, आपले मनपूर्वक अभिनंदन आलेलं आहे. या ठिकाणी मला हे पूर्ण करायचं आहे, म्हणजे या ठिकाणी मला मिळालेलं आपला प्रतिसाद या ठिकाणी मला प्राप्त गुण दोनशे ऐंशी चारशे बावन्न पैकी म्हणजे ब श्रेणी मला मिळालेली हे मला मान्य आहे. आपला प्रतिसाद बदल करा असंही या ठिकाणी उपलब्ध होते. मला या ठिकाणी बदल करायचे नाही, या ठिकाणी माझी ही श्रेणी अशीच राहू द्यायची. अशाच प्रकारे तुम्हाला हे या ठिकाणी हे असं करायचं आहे. आपल्या शाळेची श्रेणी असं काढू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.